श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 ऑगस्ट आणि रविवार आहे. त्याचबरोबर या दिवशी आषाढ अमावस्या म्हणजेच दिप अमावस्या, दिव्यांची अमावस्या देखील आहे. या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी, त्या दिव्यांची पूजेची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्याचबरोबर दिव्यांची पूजा करताना कोणता मंत्र बोलायचा आहे तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे 4 ऑगस्ट आणि रविवार. या दिवशी आहे आषाढ अमावस्या, इलास दर्श अमावस्या, त्याचप्रमाणे दिप अमावस्या देखील म्हटलं जातं. तर या दिवशी संध्याकाळी देवासमोर एक दिवा लावून सर्वप्रथम शुभम करोती कल्याणम ही प्रार्थना बोलायची आहे आणि त्यानंतर घरातील जे कोणी वडील थोर असतील, जे मोठे व्यक्ती आहे त्यांना नमस्कार करायचा आहे. बघा, आताच्या या आधुनिक जगात विजेच्या दिव्यांचे हजारो प्रकार असतानाही आपण देवासमोर मात्र तेल किंवा तुपाचाच दिवा लावतो, कारण त्याचा सात्विक प्रकाश जो आहे तो अंधार दूर करतो आणि आपल्या नजरेलाही सुखद, पवित्र आणि शांत वाटते. त्याचप्रमाणे दिवा हे मांगल्याचं प्रतीक आहे. तर या दिप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या होय. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात ही होत असते. तर श्रावणात भरपूर पाऊस व अंधारून येणं हे तर श्रावणाचं खास वैशिष्ट्य आहे. घरात इकडे तिकडे ठेवलेले, त्याचबरोबर धुळीने माखलेले काही दिवे, समया असतील, निरांजन असतील, अगदी लांबण दिवे असतील, मग त्याचबरोबर तुमचे दगडाचे जरी दिवे असतील तरी देखील या दिवशी आवर्जून काढले जातात, ते एकत्र केले जातात, त्यांना घासून पुसून अगदी स्वच्छ केलं जातं आणि त्यानंतर या दिव्यांची पूजा केली जाते. या दिवशी घरातील सर्व दिवे हे चकचकीत साफ करून एका पाटावर किंवा चौरंगावर, बघा, पाटाभोवती सुरेख रांगोळी काढली जाते, फुलांची आरास केली जाते आणि सर्व दिवे जे आहेत त्या दिव्यांमध्ये तेल घालून, तेलाची वात घालून हे दिवे प्रज्वलित केले जातात. त्याचबरोबर हे जे दिवे आहेत त्यांना ओवाळण्यासाठी खास करून कणकेचे गोड दिवे, उकडलेले जे दिवे असतात हे कणकेचे दिवे बनवले जातात आणि या दिव्यांना ओवाळलं जातं. त्याचबरोबर बघा, तुम्ही ओल्या मातीचे दिवे बनवून तेही या पूजेत मांडू शकता.
या सर्वांची बघा हळद, कुंकू, फुले, त्यातल्या त्यात जर पिवळ्या रंगाची फुले असतील तर आवर्जून व्हावीत. त्याचबरोबर दुर्वा देखील व्हाव्यात. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक मानलं जातं, त्यामुळे या पूजेत पिवळ्या रंगाची फुलं आणि दुर्वा ह्या आवर्जून व्हाव्यात. त्याचबरोबर बघा त्यामुळं दुर्वा अर्पण करून प्रार्थना देखील करायची आहे. त्यानंतर अक्षता व्हायची आहे आणि मनोभावे पूजा करायची आहे. त्याचबरोबर गोडाचं जे काही शक्य होईल ना अगदी त्याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. आणि ही पूजा करून झाल्यानंतर आपल्याला या दिव्यांची प्रार्थना देखील करायची आहे. एक मंत्र बोलायचा आहे, तो मंत्र असा आहे: दीप सूर्याग्नी रूपस्थो तेजसः तेज उत्तमम गृहान मत्कृता पूजा सर्व कामप्रदो भवाहा. पुन्हा म्हणते, परत एकदा ऐका. दीप सूर्याग्नी रूपस्थौ तेजस तेज उत्तमम गृहान मत्कृता पूजा सर्व कामप्रदो भव. हा जो मंत्र आहे त्याचा अर्थ असा आहे, हे दीपा, तू सूर्यरूप, तू अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर ही पूजा करून झाल्यानंतर आपल्या घरातील जर लहान मुलं असतील तर त्यांचं या दिवशी औक्षण करावं. बघा, आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला फार महत्त्व आहे. प्राणालाही प्राणज्योत म्हटलं जातं. त्याचप्रमाणे घरातील इडापिडा टाळून अज्ञान, रोगराई, आजारपण दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून त्यांची पूजा अवश्य करावी. त्याचबरोबर बघा, काही ठिकाणी या दिवशी पितृतर्पण दिलं जातं. आपल्या पितरांना तर्पण देऊन पूर्णाचा नैवेद्य देखील काही ठिकाणी दाखवतात. पितरांना संतुष्ट करण्यासाठी अर्पण करण्याचा विधी म्हणजेच पितृतर्पण. अमावस्येला हा विधी केल्यानं पितरांना मुक्ती मिळते आणि ते आपल्या पुढील पिढीला आशीर्वाद देतात असं म्हटलं जातं. त्यामुळे कुटुंबाची ही प्रगती होत असते. त्यामुळे घरातील इडापिडा टाळून अज्ञान, रोगराई, आजारपण दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी या दीप अमावस्येच्या दिवशी दीप प्रज्वलित नक्कीच करा आणि त्याचबरोबर दिव्यांची पूजा देखील करा. यामुळं तुमचं घराची, कुटुंबाची प्रगती होणार आहे. दीप अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या दिवशी दीपपूजा आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.